या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागे ठामपणे उभी राहिली त्यांना खूप त्रास झाला, गावागावामध्ये खूप अन्याय झाला, विकास कामांच्या ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहिती, कैलासवासी भाऊ, कैलासवासी घोलप साहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण केलं, विकासाचं राजकारण केलं, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालकडू आणि तेच संस्कार आमच्यावर आहेत. गेले 6 दशकापासून पवार कुटुंबियाचे आणि आमच्या कुटुंबियाचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले आहेत. एक फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले, व्यक्तिगत फॅमिली कुटुंब म्हणून आम्ही संबंध सांभाळले. त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय करत असताना आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते आणि मला असं वाटतं ती भूमिका आम्ही आज या ठिकाणी जाहीर करतो. आणि आपणही सर्व पत्रकार, मीडियावाले गेले महिना दीड महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून बातम्या द्यायचा, त्यापेक्षा आता मीच तुमचा सूत्र म्हणून माहिती देतो. एवढंच मला या निमित्तानं सांगायचे. धन्यवाद.
भाऊ, प्रवेशाच्या संदर्भात काय, कधी प्रवेश आहे, कोण कोण उपस्थित असणार, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
मी फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवार साहेब, त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील, सुप्रियाताई या संदर्भातला निर्णय ते ठरवतील, तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही.
पाटील साहेब, जो दुसऱ्या प्रस्तावाच्या संदर्भात तुम्ही आता बोलला, तो नेमका काय प्रस्ताव दिला होता भाजपकडून आणि तो तुम्ही नाकारलेला?
मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे, त्याच्यावर मला काही अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही.
विधान परिषदेचा प्रस्ताव होता का?
No comments.
ज्या पवार कुटुंबाच्या विरोधात आपण गेली अनेक वर्षे राजकीय आखाड्यात कुस्ती खेळला, त्याच पवार कुटुंबातल्या एका गटाबरोबर आज आपल्याला युती करावी लागली किंवा त्यांच्याकडे प्रवेश करताय.
राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं. आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो, पवार फॅमिलीचे आणि आमचे मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत. व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात, ते राहिलेही पाहिजे. समजा आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत काय त्यांचे काय आमचे संबंध काय दुरावले आहेत का? नाही. त्यामुळे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये रिलेशन्स असतात, ते टिकवावं लागतात. ही तर मराठ्याची संस्कृती आहे. ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे.
तुम्ही भाजपच्या एक्सटेंडेड
भाजपच्या भाजपच्या पदाचा तुम्ही राजीनामा दिलाय तुमच्या मुलांनी, तुम्ही काय शिकवलं?
भारतीय जनता पक्षाचं आत्ताच आम्ही सर्व इथं अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे, इथं युवा मोर्चाचे अध्यक्ष अंकित आहेत. आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत माझ्या सहित, हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करू.
तुम्ही एक भाषण केलं होतं, त्यामध्ये असं म्हटलं होतं की भाजपमध्ये गेल्यानंतर मला चांगली झोप लागते. आता काय होतं?
No comments.
गेल्या आठवड्यामध्ये शरद पवारांच्या पक्षात पूर्वी असलेला इंदापूर मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती. आता हा मेळ कसा घाला?
याची काय मला कल्पना नाही आहे. मला असं वाटतं पक्षाचे प्रमुख ठरवते.
हे राष्ट्रीय सहकारी साखर संघाचं अध्यक्षपद आहे.
बाहेर कार्यकर्ते थांबले. Thank you.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.